मेष राशी 64 वर्षांनंतर 17 फेब्रुवारीला सूर्यग्रहण पंचग्रही योग, 10 मोठ्या भविष्यवाण्या. फेब्रुवारी 2026 हा महिना खगोलीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण फाल्गुन महिन्याच्या अमावस्येला 17 फेब्रुवारी 2026 रोजी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे. यावेळी निर्माण होणारा विशेष पंचग्रही योग या घटनेला अधिक प्रभावशाली बनवत आहे. या ग्रहणाचा प्रभाव सर्व 12 राशींवर वेगवेगळ्या प्रकारे पडू शकतो, पण येथे आपण विशेषतः मेष राशीबद्दल जाणून घेणार आहोत. मेष ही मंगळ ग्रहाची रास मानली जाते. ऊर्जा, धैर्य, पुढाकार आणि नेतृत्व ही तिची वैशिष्ट्ये आहेत. अशावेळी सूर्यग्रहण आणि पंचग्रही योगाचा प्रभाव मेष राशीच्या व्यक्तींच्या जीवनात निर्णयक्षमता, करिअरची दिशा आणि वैयक्तिक आत्मविश्वासाशी संबंधित विषय सक्रिय करू शकतो. वैदिक ज्योतिषानुसार ग्रहणाच्या वेळी सूर्य, शनी, मंगळ, राहू आणि केतू विशेष स्थितीत असतील, ज्यामुळे पंचग्रही संयोग तयार होईल. ज्योतिषीय मान्यतेनुसार असा संयोग सुमारे 64 वर्षांनंतर घडत आहे. यापूर्वी अशी स्थिती 1962 मध्ये पाहिली गेली होती. मेष राशीच्या व्यक्तींनी या काळात घाईघाईने निर्णय घेण्याऐवजी योग्य रणनीती आखून पुढे जाणे आवश्यक आहे. तुमची नैसर्गिक ऊर्जा या काळात अधिक सक्रिय होऊ शकते, पण कोणतेही मोठे पाऊल उचलताना विचारपूर्वक निर्णय घ्या. ग्रहणकाळात विशेषतः राग, असहिष्णुता आणि उतावळेपणावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. जर तुम्ही संयम आणि धैर्याने काम केले तर हाच काळ तुमच्यासाठी नवीन दिशा आणि संधींचे दार उघडू शकतो. धार्मिक आणि ज्योतिषीय दृष्टिकोनातून अमावस्या आणि विशेष ग्रहयोग आत्मपरीक्षण व संकल्पशक्ती दृढ करण्यासाठी योग्य मानले जातात. या काळात ध्यान, सकारात्मक विचार आणि स्पष्ट ध्येय निश्चितीवर लक्ष केंद्रित केल्यास पुढील महिन्यात त्याचा फायदा होऊ शकतो. ही माहिती तुमच्या चंद्र राशीच्या आधारे दिली आहे, तसेच तुम्ही ती तुमच्या लग्न राशीनुसारही पाहू शकता. आता मेष राशीसाठी सूर्यग्रहण 2026 संदर्भातील 10 महत्त्वाच्या भविष्य सूचना पाहूया. 1. करिअर विषयक संकेत. 64 वर्षांनंतर निर्माण होणारा सूर्यग्रहण आणि पंचग्रही योग मेष राशीच्या व्यक्तींच्या कर्मक्षेत्राला सक्रिय करू शकतो. सूर्य, शनी, मंगळ, राहू आणि केतू यांची स्थिती तुमच्या दशमा आणि षष्ठ भावावर प्रभाव टाकू शकते, जे कार्य, स्पर्धा आणि जबाबदारीशी संबंधित असतात.
मेष राशी स्वभावतः धाडसी आणि पुढे जाणारी असते. हा ग्रहणकाळ तुम्हाला तुमच्या कार्यपद्धतीचा आढावा घेण्याची संधी देईल. जर तुम्ही मागील काळात मेहनत घेतली असेल तर आता तिचे परिणाम हळूहळू दिसू शकतात. कार्यस्थळी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. काहींना टीमचे नेतृत्व करण्याची संधी मिळू शकते. मात्र या काळात घाईघाईने निर्णय घेणे टाळा. मंगळ ऊर्जा देतो, पण आवेशही वाढवू शकतो. त्यामुळे प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संतुलित वर्तन ठेवा आणि कोणत्याही वादातून दूर राहा. संयम आणि शिस्त राखल्यास हा काळ तुमच्या करिअरची भक्कम पायाभरणी करू शकतो. जे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांनी नियोजनपूर्वक पुढे जावे. अचानक बदल करण्यापूर्वी संपूर्ण माहिती घ्या. 2. आर्थिक स्थितीविषयी भविष्य सूचना. हा पंचग्रही योग मेष राशीच्या धनभाव, दुसरा भाव आणि लाभभाव, 11वा भाव यांना प्रभावित करू शकतो. याचा अर्थ उत्पन्न आणि खर्च या दोन्हींवर लक्ष देणे आवश्यक असेल. नवीन उत्पन्नाच्या संधी निर्माण होऊ शकतात. बोनस, प्रोत्साहनपर रक्कम किंवा अतिरिक्त कमाईचे संकेत मिळू शकतात. मात्र त्याचबरोबर खर्चातही वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बजेट आखून खर्च करणे महत्त्वाचे ठरेल. राहूचा प्रभाव कधी कधी जोखीम घेण्याची प्रवृत्ती वाढवू शकतो. या काळात पूर्ण माहितीशिवाय गुंतवणूक करणे टाळावे. दीर्घकालीन आणि सुरक्षित गुंतवणूक पर्यायांकडे लक्ष देणे अधिक हितावह ठरेल. जर तुम्ही बचतीची सवय मजबूत केली आणि अनावश्यक खर्च कमी केले तर हा काळ आर्थिक स्थैर्य आणण्यासाठी सहाय्यक ठरू शकतो. व्यवसायाशी संबंधित व्यक्तींनी व्यवहारात पारदर्शकता ठेवावी. कोणत्याही मोठ्या करारापूर्वी कागदपत्रांची नीट तपासणी करावी. थोडक्यात, मेष राशीसाठी हा काळ संतुलन राखण्याचा आहे. उत्पन्नाच्या संधी मिळू शकतात, पण सुजाण व्यवस्थापन अत्यावश्यक असेल. 3. कौटुंबिक जीवन. 64 वर्षांनंतर बनणारा सूर्यग्रहण आणि पंचग्रही योग मेष राशीच्या व्यक्तींच्या कौटुंबिक जीवनावरही प्रभाव टाकू शकतो. या काळात ग्रहांची स्थिती चतुर्थ भाव, घर, आई, सुख आणि सप्तम भाव, वैवाहिक जीवन यांवर परिणाम करू शकते. मेष रास स्वभावतः स्पष्टवक्ती आणि कधी कधी तीव्र प्रतिक्रिया देणारी असते. या काळात छोट्या गोष्टींवरून वाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शब्दांचा वापर विचारपूर्वक करावा.
घरातील महत्त्वाचे निर्णय जसे की मालमत्ता, दुरुस्ती किंवा कौटुंबिक नियोजन यांवर चर्चा होऊ शकते. अशावेळी सर्वांचे मत ऐकणे फायदेशीर ठरेल. विवाहित व्यक्तींनी जोडीदाराशी मोकळेपणाने संवाद साधावा. शांत आणि संयमी भूमिका घेतल्यास संबंध अधिक दृढ होतील. आईवडील किंवा ज्येष्ठांचे मार्गदर्शन या काळात विशेष उपयुक्त ठरेल. घरात धार्मिक किंवा सकारात्मक वातावरण ठेवणे मानसिक शांती देईल. 4. आरोग्य आणि मानसिक स्थिती. हा पंचग्रही योग मेष राशीच्या षष्ठ भावाला सक्रिय करू शकतो, जो आरोग्याशी संबंधित असतो. या काळात ऊर्जा भरपूर असेल, पण अतिताण किंवा अतिकामामुळे थकवा जाणवू शकतो. मंगळाच्या प्रभावामुळे तुम्ही अधिक सक्रिय राहाल, मात्र घाईगडबडीत काम केल्यास किरकोळ दुखापत किंवा थकवा संभवतो. त्यामुळे सावधगिरी आणि संतुलन आवश्यक आहे. डोकेदुखी, रक्तदाब किंवा तणावाशी संबंधित त्रासांकडे दुर्लक्ष करू नका. नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि संतुलित आहार लाभदायक ठरेल. मानसिकदृष्ट्या हा आत्मनियंत्रणाचा काळ आहे. राग किंवा आवेशात प्रतिक्रिया देणे टाळा. ध्यान, प्राणायाम आणि शांत संगीत मानसिक स्थैर्य देईल. राहूचा प्रभाव कधी कधी संभ्रम किंवा अस्वस्थता वाढवू शकतो. अशावेळी सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवणे आणि अनावश्यक चिंतेपासून दूर राहणे योग्य ठरेल. थोडक्यात, हा काळ शरीर आणि मन दोन्हींची काळजी घेण्याचा संकेत देतो. संतुलित दिनचर्या ठेवल्यास आरोग्य स्थिर राहील. 5. विवाह आणि संबंध. 64 वर्षांनंतर बनणारा सूर्यग्रहण आणि पंचग्रही योग मेष राशीच्या सप्तम भावाला सक्रिय करू शकतो, जो विवाह, भागीदारी आणि वैयक्तिक संबंधांचा भाव मानला जातो. विवाहित व्यक्तींसाठी हा काळ परस्पर समज वाढवण्याचा संकेत देतो. जोडीदारासोबत छोट्या गोष्टींवर मतभेद होऊ शकतात. त्यामुळे संयम, संवाद आणि विश्वास यांना प्राधान्य देणे आवश्यक आहे. योग्य समन्वय ठेवल्यास नातेसंबंध अधिक मजबूत होऊ शकतात. विशेषतः संवादात कठोरता आली तर मतभेद वाढू शकतात. त्यामुळे या काळात सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे शांत आणि स्पष्ट संवाद. मेष रास स्वभावाने सरळ आणि तीव्र असते, पण या कालावधीत संयम राखणे अधिक लाभदायक ठरेल. जर तुम्ही जोडीदाराच्या भावनांना समजून घेण्याचा प्रयत्न केला तर नातेसंबंध अधिक दृढ होऊ शकतात. अविवाहित व्यक्तींना नवीन विवाह प्रस्ताव येऊ शकतात.
मात्र घाईघाईने निर्णय घेणे टाळावे. कुटुंबाच्या सल्ल्याने आणि विचारपूर्वक घेतलेला निर्णय अधिक स्थिरता देईल. व्यावसायिक भागीदारीतही स्पष्ट करार आणि पारदर्शकता आवश्यक राहील. थोडक्यात, हा काळ नात्यांमध्ये परिपक्वता आणणारा आहे. संयम आणि संवाद हेच यशाचे सूत्र ठरेल. 6. शिक्षण आणि आत्मविकास. हा पंचग्रही योग मेष राशीच्या नवम भाव, उच्च शिक्षण, भाग्य आणि पंचम भाव, बुद्धी, शिक्षण यांना प्रभावित करू शकतो. विद्यार्थ्यांसाठी हा काळ एकाग्रता वाढवण्याचा आहे. स्पर्धा परीक्षा किंवा एखाद्या महत्त्वाच्या उद्दिष्टाची तयारी करत असाल तर नियमित अभ्यासातून निश्चितच लाभ मिळेल. नवीन कौशल्य शिकणे किंवा एखादा कोर्स सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल ठरू शकतो. शनीचा प्रभाव सखोल अभ्यासासाठी प्रेरणा देईल, तर सूर्य आत्मविश्वास वाढवेल. आध्यात्मिक वाचन किंवा आत्मपरीक्षणामुळे मानसिक स्पष्टता मिळेल. हा काळ स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा आणि कमतरतांवर काम करण्याचा आहे. सातत्य ठेवल्यास ज्ञानवृद्धीसाठी ही वेळ अत्यंत सहाय्यक ठरेल. 7. प्रवास आणि बदल. सूर्यग्रहणाचा प्रभाव मेष राशीच्या तृतीय भाव, लघु प्रवास, धैर्य आणि द्वादश भाव, विदेश, अंतर्मन यांना सक्रिय करू शकतो. या काळात लहान किंवा मध्यम अंतराचा प्रवास संभवतो. हा प्रवास काम, शिक्षण किंवा कौटुंबिक कारणांमुळे होऊ शकतो. नियोजनपूर्वक केलेला प्रवास लाभदायक ठरेल. जीवनात काही बदलांचे संकेतही मिळू शकतात, जसे की नवीन जबाबदारी, ठिकाण बदल किंवा काम करण्याच्या पद्धतीत बदल. राहूचा प्रभाव अचानक निर्णय घेण्याची प्रवृत्ती वाढवू शकतो, त्यामुळे कोणताही मोठा बदल करण्यापूर्वी सखोल विचार आणि नियोजन आवश्यक आहे. योग्य संतुलन राखल्यास बदल संधीमध्ये रूपांतरित होऊ शकतो. 8. मित्र आणि सामाजिक जीवन. हा पंचग्रही योग मेष राशीच्या एकादश भावाला सक्रिय करू शकतो, जो मित्र, नेटवर्क आणि सामाजिक सहकार्याशी संबंधित असतो. या काळात जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क होऊ शकतो. सामाजिक वर्तुळ विस्तारू शकते. गटकार्य किंवा टीम प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळू शकते. तथापि काही वेळा मतभेदही निर्माण होऊ शकतात.
मेष राशीचा स्वभाव स्पष्ट आणि थेट असल्याने बोलण्यात संयम ठेवणे आवश्यक ठरेल. जबाबदारीने वागल्यास सामाजिक प्रतिष्ठा वाढू शकते. कोणत्याही वादापासून दूर राहणे फायदेशीर ठरेल. हा काळ नेटवर्क मजबूत करून सहकार्याने प्रगती करण्याचा आहे. 9. संपत्ती आणि गुंतवणूक. सूर्यग्रहणाचा प्रभाव मेष राशीच्या चतुर्थ भाव, घर, स्थावर मालमत्ता आणि धनभाव, दुसरा भाव यांवर पडू शकतो. घर, वाहन किंवा मालमत्तेशी संबंधित योजना तयार होऊ शकतात. जर तुम्ही खरेदी किंवा गुंतवणुकीचा विचार करत असाल तर सखोल तपासणीनंतरच निर्णय घ्या. आर्थिक बाबतीत संतुलन राखणे आवश्यक आहे. राहूचा प्रभाव जोखीम घेण्याची प्रवृत्ती वाढवू शकतो, त्यामुळे घाई टाळा. दीर्घकालीन गुंतवणूक, बचत योजना आणि नियोजित आर्थिक धोरण अवलंबणे अधिक लाभदायक ठरेल. थोडक्यात, विचारपूर्वक घेतलेला निर्णय भविष्यात स्थैर्य देईल. 10. मेष राशीसाठी सविस्तर उपाय. प्रिय मेष राशीच्या व्यक्तींनो, ग्रहणाचा काळ हा भीतीचा नसून जागरूकतेचा काळ आहे. योग्य भावना आणि संतुलित दृष्टिकोन ठेवल्यास तुम्ही हा काळ सकारात्मक बनवू शकता. 1. मन शांत ठेवा. ग्रहणाच्या दिवशी राग आणि वाद टाळा. सकाळी उठल्यानंतर संकल्प करा, मी संयमी आहे आणि सकारात्मक ऊर्जा माझ्यासोबत आहे. 2. मंत्रजप. नमः शिवाय किंवा मंगलाय नमः या मंत्रांचा श्रद्धेने आणि शांतपणे जप करा. 3. दानधर्म. ग्रहणानंतर लाल वस्त्र, मसूर डाळ किंवा गरजू व्यक्तींना अन्नदान करणे शुभ मानले जाते. दान करताना नम्रता आणि कृतज्ञता ठेवावी. 4. आशीर्वाद घ्या. आईवडील आणि गुरुजनांचा आशीर्वाद घेणे विशेष संरक्षण आणि मानसिक बळ देते. प्रिय वाचक हो, विश्वास ठेवा, संयम राखा आणि आपल्या कर्मावर श्रद्धा ठेवा. योग्य दृष्टिकोन ठेवल्यास हा काळही तुमच्यासाठी प्रगतीचा मार्ग खुला करू शकतो.